प्राथमिक आरोग्य केंद्र व शालेय मल्टीपर्पज हॉलच्या इमारतीचं लोकार्पण सोहळा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, दिंडोरी लोकसभेचे खासदार श्री भास्करराव भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम शेटे जवळके, सरपंच भारती तुकाराम जोंधळे व उपसरपंच तुकाराम जोंधळे व विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ तसेच जवळके गावचे सर्व नागरिक उपस्थित होते. सरपंच भारतीताई व तुकाराम जोंधळे यांनी सुप्रियाताई सुळे व भास्करराव भगरे सर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तुकाराम जोंधळे यांनी केलंय. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व गावकरी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रवींद्र बागुल, दिंडोरी, जवळके.
फार गांभीर्याने आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. एक अतिशय सुंदर जिल्हा परिषदची शाळाही मी आज इथे बघितली. फार तुमच्या सगळ्या टीमचं मी मनापासून कौतुक करते की कदाचित महाराष्ट्रातली सगळ्यात सुंदर शाळा तुम्ही इथे दिंडोरीत केलेली. तुमच्या टीमचं मी मनापासून कौतुक करते. आज बराच उशीर झालाय, मगासपासून कोंडाजी मामा माझ्याकडे बघतायत, त्याचा अर्थ की उरका आता. पण परत येईन तेव्हा सविस्तर तुमच्याशी गप्पा नक्की मारीन. पण आज रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देऊन आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं. नवीन खूप चांगल्या गोष्टी आज गावात आल्यावर मलाही शिकायला मिळाल्या आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी इथे सुधारणा शाळेत केलेल्या आहेत त्या आमच्याही मतदारसंघात प्रत्येक शाळामध्ये करण्याचा प्रयत्न, विचारांची देवाणघेवाण करून महाराष्ट्रातले प्रत्येक मुलाला चांगलं शिक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. <coughs> पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो.